रामकृष्ण हरी. मी तुम्हाला आमच्या गावच्या पद्धतीनं मासवड्या करून दाखवणार आहे.
ही डाळ आहे, हे खोबरं घेतलंय, हे रश्याला खोबरं मोठालं, हे कांदा, हे तीळ,
ते लसूण,
तो लसूण वाटून.
आणि हे काय करते तू?
हा?
हे काय करते?
बाजरी बाजरी भाजी ते रश्याला.
असं आहे का? हे काय भाजलंस?
हे डाळ भाजली रश्याला, रश्याला हे खोबरं रश्याला.
खोबरं किसून घेतलेलं आणि थोडं कापलेलं.
हा. हा, हे बाकुसाला खोबरं. तो कांदा अजून परतायचा आहे.
हा कांदा परतून घ्यायचा.
हा, हा, लसूण लसूण बारीक करायचा.
लसूण.
कांदा खोबरं मसाला करायचा.
खोबरं रश्यासाठी भाजी ती.
आता कांदा परतून घ्यायचा.
कांदा परतून घ्यायचा.
मीठ टाकायची, अजून मीठ घ्यायची, हळद घ्यायची.
यासाठी काय काय घेतलं आपण?
बाकुसाला हवरी बारीक केली आणि खोबरं बारीक केलं, लसूण बारीक केला आणि लाल तिखट टाकलं आणि हळद पावडर टाकली आता हा कोथिंबीर टाकायची याला आणि भाजलेला कांदा टाकायचा याला, म्हणजे बाकूस तयार झाला.
आणि थोडी कोथिंबीर आता घालायची. हा जो कांदा आपण भाजला इथं तो याच्यात बाकूसमध्ये घालायचा.
याच्यात घालायचा.
बाकूस म्हणजे आतलं जे स्टफिंग असतं त्याला बाकूस म्हणतात. कोथिंबीर घालायची.
हा, आता कोथिंबीर घालायची अशी आणि मध्ये ठेवायची कोथिंबीर आणि मग गरम गरम कांदा ठेवायचा, म्हणजे मग कोथिंबीर मस्त होती. असा कांदा वरून ठेवायचा. गार पडल्यावर कालवायचं.
आता या मिश्रणाला थंड होऊन द्यायचं आणि मग थंड झाल्यावर मिक्स करायचं. पण मासवडी बनवताना जे बाहेरचं कवर असतं बेसनाचं, त्यासाठी हे साहित्य लागतं.
ही मिरची, हे मीठ, हे लसूण, जिरी तिच्यात टाकली.
हळद.
हे झालं आपलं कवरसाठी.
थोडा हिंग टाका. हे झालं बेसनाचं बाहेरच्या कवरचं.
बेसन हटायचे बाहेरच्या मासवडीच्या कवरसाठी.
हा.
त्यात आधी टोपात तेल घेतले आणि हे मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण आहे.
जिरे. हा. बेसन हाटीते, बेसन पीठ टाकून हटून घ्यायचं.
आपण जे बाहेरचं कवर बनवतो मासवडीचं त्यासाठी हे करतो.
हा. आता आपलं बेसन हटून तयार झाले. आता रशासाठी हा गोडा मसाला, हा संडे, ही हळद, ही किचन किंग आणि हा आपला घरचा मसाला, ही जिरी, हा लिंबडा आणि हे बाजरी आणि डाळ बारीक केलेली,
बाजरी आणि डाळचे वाटण आणि हा कढीपत्ता घेतला.
चणा बारीक केलेली. हा. आणि हे खोबऱ्याचं,
खोबरं, कांदा खोबऱ्याचा मसाला.
कांदा खोबऱ्याचा मसाला.
कांदा आणि खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे.
कांदा खोबरा मसाला. हा हा हा. आता हे काय, आता फोडणी टाकी मी. हे मसाला सगळं टाकलं का मग तो मसाला टाकायचा. असं.
कांदा आणि खोबऱ्याचा मसाला
हा कांदा खोबऱ्याचा मसाला.
हलवून घ्यायचा व्यवस्थित
हा
आणि मसाला घालायचा
हा हा चांगला परतून घ्यायचा.
व्यवस्थित, तेल सुटेपर्यंत नाही.
हा, चांगलं परतायचं आणि मग पाणी वाटायचं त्याला.
परतवायचं आणि मग पाणी वाटायचं.
हा हा रसा.
झालं बघा आता.
हे बघा, आता आपला रसा तयार झालाय. आता कशी तरी आली बघा. हे बघा किती तरी आली. वड्यासाठी घ्यायचं थोडीशी, थोडंसं पहिलं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि मग थोडी कोथिंबीर टाकायची अशी अशी खाली, आणि मग थोडं असं बेसन घ्यायचं थोडं असं पांगवायचं. असं थोडंसं पांगवलं का मग तिच्यात बाकूस टाकायचा.
हा जो आपण बाकूस केला आहे हावरीचा, हावरी खोबरं कोथमीर घालून तो त्याच्यात टाकायचा. तो टाकला का मग अशी वडी बनवायची.
अशी वडी.
या अशा झाल्या. हे बघा, आपल्या आता मासवड्या कापून घेतल्यात. बघा किती भारी दिसत्यात.
खाऊन बघा.
खाऊन बघा. तुम्ही पण माझ्यासारख्या मासवड्या बनवा, खा आणि मला कळवा कशा झाल्या.
recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.